आज 3 जुलै गुरुवार रोजी सर्व राशींवर भगवान दत्त महाराजांचे व स्वामींचे आशीर्वाद राहणार आहेत. काही राशींसाठी आजचा दिवस शुभ असेल तर काहींसाठी समस्या निर्माण करणारा असेल. काही राशींचा मानसन्मान वाढेल तर आजच्या दिवशी काही राशींचे लोक हे संकटात सापडू शकतात. तुमच्या आजच्या भविष्यात काय लिहिले जाणून घ्यायचे असेल तर पहा तुमची राशी काय सांगते. चला तर मग मेष ते मीन राशीपर्यंत करिअर आणि आर्थिक बाबतीत तुमचा दिवस कसा असेल ते जाणून घेऊया. मेष राशी, समस्यांवर उपाय शोधाल. आज तुम्हाला व्यवसाय वाढवण्यासाठी कठीण समस्यांवर उपाय शोधण्यात व्यस्त असाल. रोजगाराच्या दिशेने काम करत असाल तर तुम्हाला नवीन संधी मिळतील. चांगल्या भविष्यासाठी योजना आखाल. हरवलेले पैसे परत मिळतील. अनैतिक कामापासून दूर राहा. आज भाग्य 83% तुमच्या बाजूने असेल. गरिबांना अन्नवस्त्र दान करा. वृषभ राशी, उत्पन्नाचे नवीन स्रोत मिळतील. आज तुम्ही तुमच्या व्यवसायासाठी उत्पन्नाचे नवीन स्रोत विकसित कराल. काही नवीन योजना राबवाल. भविष्यात तुम्हाला खूप फायदा होईल. सामाजिक कार्यक्रमांमध्ये सक्रियपणे सहभागी व्हाल. नातेवाईकांसाठी भेटवस्तू खरेदी करण्यासाठी जाऊ शकता. नवीन तांत्रिक माध्यमातून यश मिळेल. आज भाग्य 77% तुमच्या बाजूने असेल. भगवान विष्णूंच्या मंदिरात चण्याची डाळ किंवा गूळ पिवळ्या कपड्यात बांधून अर्पण करा. मिथुन राशी, व्यवसायात फायदा. आज पार्टनरशिपमध्ये कोणताही व्यवसाय करण्याचा विचार करत असाल तर दिवस चांगला जाईल. तुम्हाला लोकांना ओळखावे लागेल. तुमच्या प्रतिष्ठेला हानी पोहोचू शकते. विकासाची योजना बनवाल. जुने कर्ज फेडण्यात यशस्वी व्हाल. नवीन व्यवसायात फायदा होईल. आज भाग्य 90% तुमच्या बाजूने असेल. श्री शिव चालिसाचे पठण करा. कर्क राशी, उद्धटपणे वागणे टाळा. आज तुम्हाला लांबच्या प्रवासाच्या संधी मिळतील. कुटुंबातील सदस्यांशी उद्धटपणे वागणे टाळा. तुमच्यावर नाराज होतील. वाढत्या खर्चासह उत्पन्नाचे काही स्रोत शोधावे लागतील. मुलांकडून चांगली बातमी मिळेल. तुमच्या मनाला समाधान मिळेल. आज भाग्य 88% तुमच्या बाजूने असेल. मुंग्यांना पीठ खाऊ घाला. सिंह, अडचणी येतील. आज तुम्ही नवीन व्यवसाय सुरू कराल. भावंडांच्या सल्ल्याची आवश्यकता भासेल. राजकीय संबंधाचा फायदा होईल. विद्यार्थ्यांना अपूर्ण कामे पूर्ण करावी लागतील. अडचणींना सामोरे जावे लागेल. उधार दिलेले पैसे सहज मिळतील. आज भाग्य 78% तुमच्या बाजूने असेल. भगवान विष्णूला बेसनाच्या लाडूचा प्रसाद अर्पण करा. कन्या राशी, वाद होतील. राजकीय क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांसाठी आजचा दिवस चांगला राहील. तुमच्याकडे महत्त्वाचे काम सोपवले जाईल. ते पूर्ण करण्यात यशस्वी व्हाल. तुम्ही स्वतःसाठी वेळ काढण्याचा विचार कराल, ज्यामध्ये अपयशी ठराल. लव्ह लाईफमध्ये जगणाऱ्या लोकांनी स्वतःवर नियंत्रण ठेवावे. जोडीदाराशी वाद होतील. आज भाग्य 99% तुमच्या बाजूने असेल. बजरंग बाणाचे पठण करा. तूळ राशी, फायदा होईल.
आज शेअर मार्केट किंवा लॉटरीत पैसे गुंतवले तर भविष्यात मोठा फायदा होण्याची शक्यता आहे. तुमच्या कामाला गती देण्यासाठी कोणाच्याही सल्ल्याचा विचार करू शकता. जोडीदारासोबत उभे राहाल. व्यवसायात आर्थिक लाभ होतील. आज भाग्य 85% तुमच्या बाजूने असेल. भगवान विष्णूचे पूजन करा. वृश्चिक राशी. चिंता वाढेल. आज परिस्थिती अनुकूल राहील. एकाच वेळी अनेक कामे हाताळण्याने चिंता वाढेल. घाईमुळे तुमचे काम बिघडू शकते. काही चांगल्या बातम्या ऐकायला मिळतील. कुटुंबासह काही शुभ कार्यात सहभागी व्हाल. आज भाग्य 77% तुमच्या बाजूने असेल. गाईला गूळ खाऊ घाला. धनुराशी. बढती मिळेल. आज जोडीदारासोबत उर्वरित कामं पूर्ण कराल. कुटुंबात काही काळ तणाव निर्माण होईल. तुम्ही त्याचे निराकरण करण्यात यशस्वी व्हाल. आईवडिलांची सेवा करण्यात वेळ घालवाल. वरिष्ठांकडून कामाच्या ठिकाणी प्रशंसा मिळेल. बढती मिळू शकते. आज भाग्य 81% तुमच्या बाजूने असेल. कपाळावर पांढऱ्या चंदनाचा टिळा लावा. मकर राशी. सावध राहा. आज तुम्हाला तुमच्या व्यवसायात सावधगिरी बाळगावी लागेल. कोणतीही रिस्क घ्यायची असेल तर विचारपूर्वक घ्या. तुम्हाला मानसिक शांती मिळेल. सामाजिक संवाद वाढल्याने तुमची लोकप्रियता वाढेल. आज भाग्य 78% तुमच्या बाजूने असेल. श्री गणेश चालिसाचे पठण करा. कुंभ राशी. संकटात सापडाल. आज तुम्ही पैसे खर्च करण्यापूर्वी बचतीचा विचार कराल. भविष्यात मोठ्या संकटात सापडू शकता. कामाच्या दृष्टिकोनातून आजचा दिवस अनुकूल राहील. सरकारी नोकरी संबंधित कोणतेही काम करण्याचा विचार करत असाल तर वेळ मिळेल. व्यवसायात लाभाच्या संधी मिळतील. आज भाग्य 91% तुमच्या बाजूने असेल. गणपतीला दुर्वा अर्पण करा. मीन राशी. सन्मान वाढेल. आज तुम्ही तुमचे काम एखाद्या मित्राच्या मदतीने कराल. तुमचा मानसन्मान वाढेल. कुटुंबासोबत भविष्याच्या योजनांवर विचार कराल. वैवाहिक जीवनात दीर्घकाळ येणारे अडथळे दूर होतील. सामाजिक कार्यात सक्रियपणे सहभागी व्हाल. आज भाग्य 80% तुमच्या बाजूने असेल. सूर्याला जल अर्पण करा.